सचिन शंकर काकडे या उपशिक्षक निरगुडे येथे काम करत असताना त्यांचा अत्यंत दबावाखालील मनस्थितीमध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. सचिन काकडे यांचा मृत्यू म्हणजे सातारा जिल्हा परिषदेच्या भ्रष्ट प्रशासकीय गलथान कारभाराचा बळी म्हणजे सचिन काकडे यांचा मृत्यू. सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षक विभागा अनुषंगाने त्यांनी ज्या बदल्या केल्या आणि त्याच्यामध्ये ज्यांना दिव्यांगाचं प्रमाणपत्र होतं ते प्रमाणपत्र तपासण्याचा आदेश दिला. मुळामध्ये ऑनलाईन बदल्या म्हणजे मनुष्य मात्राचा हस्तक्षेप न होता ऑनलाईन करावयाच्या ज्या बदल्या आहेत, ज्यामध्ये पारदर्शकता असू शकते, अशा ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये संबंधित सचिन काकडे किंवा अन्य शिक्षकावर कोणतेही आक्षेप नसताना शासनाचा पुनर् एक GR काढण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने दिव्यांग प्रमाणपत्राची जी तपासणी घेण्यात आली, मुळामध्ये ज्या दिव्यांग शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी झाली त्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्णतः चुकीची आहे. एक व्यक्ती दिव्यांग असेल तर त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबियाची सुद्धा तपासणी करण्याचा नीच प्रयत्न या जिल्हा परिषद प्रशासनाने केलेला आहे. एक तर अजब प्रकार आहे, एक मृत्यू झालेल्या शिक्षकाची सुद्धा तपासण्याचा आदेश या जिल्हा परिषदेने काढलेला होता. अशा पद्धतीचा गलथान कारभार सातारा जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचा आहे.
त्याच्यानंतर जी तपासणी झाली, ज्यांच्याकडे मूळ शासनाच्या वैद्यकीय समितीच्या अहवालानुसार ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे की हे ह्यांचं अपंगत्व इतक्या इतक्या टक्के आहे. उदाहरणार्थ सचिन शंकर काकडे यांचा मोठा अपघात झाल्यानंतर त्यांच्याला झालेल्या दुखापतीमुळे त्यांना यापूर्वीच्या शासकीय वैद्यकीय समितीने 41% अपंगत्व आलेलं आहे असं प्रमाणपत्र दिलं असताना या समितीने 2024च्या गाईडलाईन्सचा दाखला दाखवत त्यांचं अपंगत्व हे 41%वरून 29% आलेले असं म्हटलेलं आहे. एकतर कायमस्वरूपी अपंगत्वाचा दाखला शासकीय वैद्यकीय समितीने दिलेला असताना त्यांचं अपंगत्व कमी झालेलं आहे असं दाखवणं मुळात चुकीचं आहे. आणि त्याच्यानंतर ते अपंगत्व कमी झालेलं आहे, 41%हून 29% झालेलं आहे हे त्यांनी अहवालामध्ये नमूद केलं असताना सुद्धा की आपण आपला अपंगत्वाचा दाखला हा चुकीचा आहे, हे प्रमाणपत्र म्हणजे सातारा जिल्हा परिषद सेवक म्हणून तुम्हाला महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम 1964 व महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967 लागू आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही दाखल केलेलं दिव्यांग सर्टिफिकेट हे चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे आणि म्हणून तुमच्याविरुद्ध पोलीस गुन्हा दाखल का करू नये आणि तुम्हाला सेवेतून निलंबित का करू नये अशा पद्धतीची नोटीस देणं म्हणजे हा गलथान कारभाराचा कळस आहे. ही महमदी राजवट आहे की ज्या जिल्हा परिषदच्या कारभारामध्ये लोकसेवक म्हणून प्रामाणिकपणे नोकरी बजावणाऱ्या, आपलं कर्तव्य पार पाडणाऱ्या आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तळागाळापर्यंत पोचवणाऱ्या प्रामाणिक शिक्षकांवर अशा पद्धतीचं बिनबुडाचे चुकीच्या पद्धतीनं आरोप करून त्यांचं नैतिक खच्चीकरण करणं, त्यांना मानसिक त्रास होईल अशा पद्धतीनं त्यांना नोटिसा देणं आणि ज्यांनी खून केलेला आहे त्याला सुद्धा त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते. परंतु हा कारभार इतका तुघलकी आहे, ह्यांनी ही नोटीस चुकीची नोटीस देऊन ह्या नोटीसीचा खुलासा 3 दिवसात केला पाहिजे अशा पद्धतीचा सक्ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं चुकीच्या नोटिसा काढणं, तुम्हाला सेवेतून निलंबित का करू नये अशा पद्धतीचं नैतिक खच्चीकरण करणारं नोटीस काढणं, तुम्हाला सेवेतून निलंबित करू नये अशा पद्धतीचं धमकावणं, याच्यामुळे सचिन काकडे यांची मानसिक परिस्थिती बिघडली. त्यांची अगोदर अँजिओप्लास्टी झालेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर मानसिक शारीरिक दबाव आला, त्यांचा मानसिक छळ झाला आणि म्हणून हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर हार्ट अटॅक येण्याचं नैसर्गिक कारण काही असलं तरी जो सातारा जिल्हा परिषद प्राथमिक विभाग आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी सचिन काकडे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रामाणिक शिक्षकांचा जो मानसिक छळ केलेला आहे त्याचा मी निषेध करतो. याबरोबरच या शिक्षकांवर दबाव आणून त्यांचा मानसिक छळ करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा सातारा जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जो डाव सुरू झालेला आहे, हा डाव म्हणजे टाळूवरचे लोणी खाण्याचा प्रकार आहे. कराडच्या एका हॉटेलमध्ये ज्या या तपासणीमध्ये ज्या शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये आक्षेप घेतले गेले, त्यांना त्या अपात्र दिव्यांग अपात्र प्रमाणपत्रातून बाहेर काढण्यासाठी काही पैसे उकळण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. याचा अर्थ असा की ही सर्व कारवाई जी चालू आहे तर प्रामाणिकपणे लोकसेवक म्हणून आपलं कर्तव्य बजावणाऱ्या शिक्षकांकडून त्यांचा मानसिक छळ करून, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा हा प्रयत्न चालू आहे, हा निंदनीय आहे. भावी पिढी निर्माण करणारी जी शिक्षकांची पिढी आहे त्याच्यामध्ये ज्यांची दिव्यांगाची सर्टिफिकेट सत्य आहेत, बरोबर आहेत, त्या सर्वांच्या पाठीमागे या देशातील, या राज्यातील, या जिल्ह्यातील सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे. जर या दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये ज्यांचे दिव्यांग प्रमाणपत्राचे दाखले 100% बोगस आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. परंतु ज्यांची मेडिकल सर्टिफिकेट वर्षानुवर्ष आहेत, शासनाच्या वैद्यकीय समितीने ती प्रमाणबद्ध केलेली आहेत, त्याची बॅक हिस्ट्री आहे, असं असताना अचानक त्यांचे प्रमाणपत्र बोगस आहे आणि म्हणून तुमच्या कारवाई का करू नये, तुम्हाला निलंबित का करू नये असं म्हणणं म्हणजे शासनाच्या एका विभागाने दुसऱ्या विभागावर गैरविश्वास करणं असं होणार आहे. मग जर दिव्यांगाचे दाखले जर सत्य आहे, बरोबर आहे, त्यांच्या टक्केवारीमध्ये जर शासनाच्या कायद्यानुसार जर थोडाफार बदल झाला असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांचे दाखले रद्द करणार असेल तर तुम्ही यापूर्वी ज्या वैद्यकीय समितीने ते दाखले दिलेले आहेत त्या वैद्यकीय समितीवर तुम्ही खटले भरणार आहेत का नाही याचाही खुलासा शासनाने केला पाहिजे. या संदर्भामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र तपासणीमध्ये ज्यांचे दाखले तुम्ही रद्द केलेले आहेत, तुमच्या वैद्यकीय समितीने रद्द केलेले आहेत, या विरोधामध्ये संबंधित शिक्षकांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि कोर्टात धाव घेतली असताना पुन्हा त्यांच्यावर कारवाई करणं हा कोर्टाचा सुद्धा अवमान आहे. कोर्टाने आपण केलेली कारवाई ही उचित आहे, बरोबर आहे असं म्हटलेलं नाही. त्यामुळे यापुढे संबंधित शिक्षकावर जर कारवाई झाली तर तो कोर्टाचा अवमान होऊ शकतो, याची दखल संबंधित प्रशासनाने घेतली पाहिजे. याबरोबरच या एकूण बदली व्यवहारामध्ये काही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून जातीय विद्वेष ठेवून काही जातींच्या बाबतीमध्ये आकस ठेवून काही विशिष्ट जातीच्या शिक्षकांना टार्गेट करण्याची त्यांची मोडस ऑपरेंडी दिसून येत आहे. जर अशा पद्धतीनं जातीय भावना लक्षात ठेवून त्यांचा मानसिक छळ करून त्यांच्याकडून टाळूवरचं लोणी खाण्याच्या उद्देशाने पैसे उकळण्याचा, लाच घेण्याचा प्रयत्न केला जात असेल तर आम्ही संबंधित शिक्षकांच्या बाजूने ॲट्रॉसिटीच्या केसेस संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यावर करण्याचा आमचा संविधानाने अधिकार जो दिलेला आहे तो आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे मुकी बिचारी कुणीही हाका या म्हणीप्रमाणे दिव्यांग प्रमाणपत्र प्रामाणिकपणे घेऊन प्रामाणिकपणे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणाऱ्या प्रामाणिक शिक्षकांवर त्यांच्या कमजोरीचा गैरफायदा घेऊन जर प्रशासकीय अधिकारी जर मनमानी करणार असेल तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. संविधानाने दिलेल्या सनदशीर मार्गांचा अवलंब करून आम्ही संबंधित भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांना तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. सातारा जिल्हा परिषदच्या प्राथमिक विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपलं बिघडलेलं डोकं ठिकाणावर आणावं. त्यांनी दिव्यांग शिक्षक संबंधी जेवढी कृष्णकृत्य केलेले आहेत, जेवढे आदेश काढलेले आहेत, जेवढ्या नोटिसा काढलेल्या आहेत, त्याचं पुन्हा अभ्यास करावा, आपल्या त्रुटी लक्षात घ्याव्यात, विनाकारण केलेली कारवाई मागे घ्यावी आणि ज्यांची प्रमाणपत्र दिव्यांगाची खरी आहेत होती त्यांचं प्रमाण थोडं बदललं असेल परंतु पूर्णतः चुकीची नसतील अशा प्रामाणिक शिक्षकांच्या पाठीशी या प्रशासनाने राहिलं पाहिजे. वातावरण निर्भय, भयमुक्त चांगलं ठेवलं पाहिजे आणि चांगल्या वातावरणामध्ये, चांगल्या शैक्षणिक वातावरणामध्ये नवीन पिढीवर जो शैक्षणिक संस्कार होत आहे त्याच्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे. अन्यथा आम्हाला संविधानाच्या माध्यमातून मिळालेल्या मूलभूत अधिकारांचा वापर करावा लागेल. गरज पडली तर आम्हाला संघर्ष करावा लागेल.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिलेला आहे. त्यामुळं आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे ज्या शिक्षकांवर अन्याय झालेला आहे अशा सर्व शिक्षकांना संघटित करून त्यांच्यासाठी आम्ही न्यायालयीन आणि संविधानाच्या माध्यमातून आम्ही लढा उभारल्याशिवाय राहणार नाही.